हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग आणि आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे की आपल्या घरी एक न्यू मेंबर येणार आहे. न्यू मेंबर म्हणजे अजून एक नवीन प्लांट लावत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी अजून एक ही सिरामिकची कुंडी आणलेली आहे आणि या कुंडीमध्ये मला अजून एक नवीन मनी प्लांट लावायचा आहे. तर मनी प्लांट तर आपला आहे आणि खूप छान आलेला सुद्धा आहे, पण तो मनी प्लांट, त्या मनी प्लांटची कुंडी प्लास्टिकची होती आणि आता तिला 3-4 वर्ष झाले, तर ती कुंडी तुटायला लागली, म्हणून मला ती कुंडी चेंज करायची. तर एवढा मोठा मनी प्लांट टाकून तर देता येणार नाही, म्हणून ती कुंडी तशीच ठेवते मी, जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालेल. आणि मग त्यासाठी आधीच दुसऱ्या कुंडीमध्ये एक मनी प्लांट लावून घेते, म्हणजे तो मनी प्लांट, हा मनी प्लांट जोपर्यंत तो आहे तोपर्यंत मोठा होऊन जाईल, मग ती कुंडी काढून टाकेल आणि तिच्या जागेवर ही कुंडी ठेवेल. तर मी ही अशी सिरामिकची छान अशी कुंडी घेऊन आलेली आहे. तर ही सिरामिकची कुंडी आहे, अशी कलरफुल, अशा सिरामिकमध्ये खूप छान छान कुंड्या भेटतात, वेगवेगळ्या शेप पण मस्त राहतात, त्याच्यामध्ये कलरफुल फार छान राहतात आणि सिरामिकच्या कुंड्या तुटत नाही. सिमेंटेड कुंड्या, मातीच्या कुंड्या तर आता टिकतच नाहीत, पण सिमेंटेड कुंड्यासुद्धा भेटतात, पण त्या कुंड्याही तुटून जातात, कारण त्यातमध्ये भरपूर सिमेंट वापरत नाही ते लोक, म्हणून त्या हळूहळू तुटून जातात. म्हणून सिरामिकच्या कुंड्या मला छान वाटतात आणि इंडोर प्लांटसाठी तर सिरामिकच बेस्ट आहे, दिसायलाही छान दिसतं, टिकतं पण. आणि माझ्या दुसऱ्या पण आधीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, खूप साऱ्या, खूप साऱ्या नाही म्हणजे दोनच आहेत पोर्चमध्ये आतल्या बाजूला ठेवलेल्या, मी तुम्हाला दाखवते. तर त्या सिरामिकच्या कुंड्या फार सुंदर दिसतात, तर मी तुम्हाला दाखवते त्या दुसऱ्या दोन सिरामिकच्या कुंड्या. तर तुम्ही बघू शकता ती ब्राऊन कलरची एक सिरामिकची कुंडी आहे आणि इकडे आहे ना त्या बकेटच्या मागच्या बाजूला ती व्हाईट कलरची आहे. तर या बाजूला जो आपला हा मनी प्लांट आहे ना कोपऱ्यामध्ये, हा मनी प्लांट, याच्या जागेवर मला दुसरा मनी प्लांट लावायचा आहे. तर अशा इंडोअरमध्ये ह्या छान दिसतात सिरामिकच्या कुंड्या आणि प्लांट पण याच्यात छान वाटतात, कारण याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर भेटतात, आपल्याला पाहिजे तो कलर आपण घेऊ शकतो. म्हणून मला सिरामिक आवडलं आणि या कुंड्या फार दिवसापासून मी वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला माहिती आहे या भारी आहेत, एकदम मस्त आहेत. तर तुम्ही बघू शकता ती व्हाईट कलरची कुंडीसुद्धा फार छान दिसते आणि ती एक आहे ती ब्राऊन कलरची. तर हा आपला मनी प्लांट जो आहे, ही कुंडी प्लास्टिकची कुंडी होती, या बाजूने तुटली, पाणी टाकलं की सगळं पाणी खाली येतं. आणि या मनी प्लांटला 3-4-5 वर्ष झाले. तर हा पूर्ण पसरलेला होता, असा चारी बाजूनी पसरलेला होता, पण आम्ही गावाला गेलो की कोणीतरी मधूनच कट करून घेऊन गेले आणि वरचा प्लांट पूर्ण सुकून गेला, म्हणून आता दुसरा मनी प्लांट लावते.
तर आपला असा छोटासा आपला पोर्च आहे आणि इथे असा छान असा मनी प्लांट दिसतो, म्हणून मला इथं दुसरा मनी प्लांट लावायचा आहे. आणि हे दोन प्लांटसुद्धा खूप छान दिसतात. तर याच्यामध्ये हा जो प्लांट आहे हा परत आलेला आहे, म्हणजे हा एकच होता अगोदर आणि या प्लांटला परत हे पिल्लो आलेले, म्हणजे असे प्लांटसुद्धा तुम्ही लावू शकता, कारण याला परत छोटे छोटे पिल्लं फुटतात आणि फार छान दिसतात ते. तर आता ते छान वाढलेले आणि मस्त झाले. तर एक वर्ष कंप्लीट झाले या प्लांटला आणि त्याला पण झालेलं एक वर्ष. ते नाही चांगलं, ते उलटं कमी होत चालले, म्हणजे ते फार जास्त होते, ते कमी झाले, एक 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 सुकायला लागलं. तसं हे चांगले, हे लावू शकता. तर चला मग आता मातीसुद्धा ठेवलेली मी इथं. तर ही माती मी अगोदरचा एक प्लांट होता, ती कुंडी तुटली म्हणून त्यातली माती काढून ठेवलेली, चांगली तापलेली ही माती. आता मला ही काम येईल या कुंडीमध्ये टाकायला. पाणीसुद्धा घेतलेले, चाकू आणून ठेवलेला आहे मनी प्लांट कापण्यासाठी. आणि आता लावून घेऊया कुंडी. आपल्या घरात गुरं ढोरं, पशुपक्षी, छोटी मोठी झाडं, फुलांची झाडं असते तेव्हा घरात लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात आणि ही गोष्ट खरी आहे. घरात गुराढोरांच्या पायीसुद्धा लक्ष्मी असते असं गावाला अजूनही म्हटलं जातं. तर खरी गोष्ट आहे. घरात जेव्हा तुमच्या पक्षी येतात, म्हणजे चिमणे कावळ्यांची संख्या आता फार कमी झाली आहे, तरीही ज्या घरात म्हणजे ज्या घरामध्ये चिमणे आणि कावळे असे दुर्गम पक्षी येतात तिथे खरोखर खूप निगेटिव्हिटी म्हणजे कमी असते, पॉझिटिव्हिटी असते, तिथे लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे घरात हिरवेगार प्लांट लावणेसुद्धा फार शुभ असतं. घरामध्ये झाडं लावून ते सोडून देणं योग्य नाही आहे. जर तुम्हाला झाडांची काळजी घेता आली, तेवढा वेळ तुमच्याकडे असेल तरच झाडं लावावीत मेन तर, कारण झाडं लावल्यानंतर त्यांना पाणी घालत राहावं, त्यांची काळजी घ्यावी. घरात सुकलेली झाडं असू नयेत. झाडांची जर पाला किंवा ज्या फांद्या असतात त्या काही दिवसांनी सुकून जातात, तर त्या कट करून काढून टाकाव्यात. सुकलेली पानं, पिवळी पडलेली पानं लगेचच तोडून ठेवावीत. पिवळी पानं मनी प्लांटला कधीच ठेवायची नाही. मनी प्लांटचं पान पिवळं झालं की ते लगेचच ते बाजूला काढून टाकायचं. कुठल्याही प्लांटची पानं, सुकलेली पानं कधीच ठेवायची नाही. त्याच्याने आपले घर अधोगतीच्या दिशेने जातं, प्रगती खुंटते, थांबते आणि घरात निगेटिव्हिटी वाढते. म्हणूनच जर प्लांट लावले तर त्यांची काळजी घ्यावी आणि जर काळजी घेणं होत नसेल, तेवढा वेळ नसेल, कोणी वर्किंग असतं, काही असतं, तर ते नाही लावावेत. मग नाही लावलं तरी चालेल. म्हणूनच मी फार लिमिटेड प्लांट लावलेले आहेत, छोटेसे म्हणजे थोडेसेच, कारण माझी मुलं पण आत्ता आत्ता मोठी होत आहेत, तर मला एवढं मोठं घर सांभाळून तेवढं रोजच्या रोज काळजी घेणं होत नाही. मी 2-4 4-5च लावलेले आहेत, पण मग त्यांची रोजच्या रोज काळजी घेते व्यवस्थित. आणि आता हा मनी प्लांट अजून एक लावते. तर कसं असतं ना, आपण एखादा छोटा मोठा प्लांट लावतो तर त्याचं प्रत्येक नवीन नवीन फुटलेलं पान बघून आपल्याला फार आनंद होत असतो. माझं या मनी प्लांटच्या बाबतीत तसंच होतं. हा लावला तेव्हा याला फक्त 5 पानं होती आणि 6वं 7वं 8वं प्रत्येक पान मी मोजलं होतं. आज एवढी पानं आली, उद्या एवढी तेवढी पानं आली, म्हणजे फुटलेले मी बघितलं होतं, त्याला निरीक्षण केलेलं होतं पहिल्यापासून आणि त्याच्याचमुळे तो कोणीतरी तोडून घेऊन गेलं ना जेव्हा तेव्हा माझा खूप खूप जीव जळला. घेऊन जाणाऱ्याला सुद्धा फार पाप लागलं असेल. घेऊन जावं, मागून घेऊन जावं किंवा चोरूनही घेऊन जावं, कारण मनी प्लांट चोरून घेऊन जायची प्रथा आहे. पण व्यवस्थितपणे शेंट्याचं एक फांदी तोडून न्यावी किंवा बुडातून नवीन आलेल्या फांद्या तोडून न्याव्यात, असं मधून कोणाचा मनी प्लांट चोरून घेऊन जाऊ नये शक्यतो, किंवा विचारून न्यावा. चोरून नेला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण व्यवस्थितपणे चोरी करावी. त्याच्यामुळे मी किती दिवस पाणी घातलं होतं त्याला, मोठा करायला खूप मेहनत घेतली होती. रोजच्या रोज उन्हाळ्यामध्ये त्याला थंड पाणी स्प्रे करायची मी, तेव्हा जाऊन तो एवढा छान उगवला होता. तेही एवढ्याशा प्लास्टिकच्या कुंडीमध्ये एवढा मोठा मनी प्लांट झाला होता आणि लोकांनी कोणी तोडून नेला. तर असं करू नये शक्यतो, त्याच्या मागे कोणाची तरी खूप मेहनत असते आणि खूप म्हणजे मुलांना ज्याप्रमाणे मोठं करतो त्याप्रमाणे झाडांनासुद्धा काळजी घेतली तर ते व्यवस्थित मोठे होत असतात. त्याच्यामुळे असं करू नये, कोणाचं नुकसान करू नये, कुठूनही मधून तोडून मनी प्लांट घेऊन जाऊ नये. तर आता हा नवीन मनी प्लांटसुद्धा लावलेला आहे आणि हा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने लावलेला आहे. आता याची ग्रोथ कशी होते ते आपण बघूया. तर आता शिवांशीतच मातीत खेळायला लागून गेलेला आहे आणि मी मस्तपैकी हा प्लांट लावलेला आहे. तर खाली प्रत्येक कुंडीमध्ये ना एक होल असतं, त्या होलमधून म्हणजे पाणी जाण्यासाठी ते होल ठेवलेलं असतं. तर त्यातून थोडी थोडी माती निघली आहे. तसं पण मी एक दगड टाकून दिला होता तिथं, पण थोडा दिवस निघेल ते, नंतर ते पण होल बंद होऊन जाईल. तर असे 2-3 छोटे छोटे 3-4 फंटे लावलेले आहेत मी, तर ते मस्त छान फुटून येईल. बघूया आता कसा येतो, काय येतो. आता उन्हाळा असल्यामुळे जास्त काळजी घ्यावी लागणार आहे थोडीशी मला, पण काही नाही, होऊन जाईल ते, आतच ठेवणार आहे असं. तर
तर पोर्चमध्ये पडलेली सगळी माती वगैरे झाडून पुसून घेतली व्यवस्थित, कारण हवा बाहेर खूप होते आणि शिवांश अशी वरून माती कुंडी टाकत होता, त्याच्यामुळे खूप भरपूर सारी माती उडली होती, हवेने उडून आतल्या बाजूने आली होती. तर आता हे डबल काम मला वाढलं. सकाळी पण झाडू पोछा झाला होता आणि आता दुसऱ्यांदा मी सगळं झाडून वगैरे पुसून वगैरे घेतली माती, नाही तर घरात मुलं आली असती बाहेरून आणि घरात तेच पाय आणि सगळ्या घरात माती झाली असती, म्हणून ती माती सगळी पुसून घेतली, क्लीन करून घेतलं आणि तो मनी प्लांटही एका बाजूला सरकवून ठेवून दिला मी. तर या कुंडीच्या खाली मी एक डिश प्लेट ठेवलेली आहे प्लास्टिकची. सध्या थोडा दिवस असंच ठेवेल, नंतर यालाही असं स्टँड घेऊन येईल. तर आता बघूया हा मनी प्लांट कसा येतो, काय येतो. आणि ठेवला एका बाजूला. आता याची थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे मला थोडा दिवस. तर 2-4 दिवसात कळेल आपल्याला यातल्या किती फांद्या आल्या आणि किती गेल्या.